छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जो भी एक किरदार प्ले करेगा वो मेरी मिट्टी की होनी चाहिए.
हिरोचं जे आराध्य दैवत दाखवलं ते आपले छत्रपती शिवाजी महाराज.
मराठीमध्ये असेल, कारण त्यांना अजिबातच ही लँग्वेज येत नाही.
I am very excited for the song और मैं तब से वेट कर रही हूँ, देव को पूछ रही थी कब रिलीज हो रहा है गाना.
बॉक्स ऑफिसवर सध्या दाक्षिणात्य चित्रपटांचा दबदबा आहे. हे चित्रपट आता हिंदी चित्रपटांवर देखील वरचढ चढतात. अनेक मराठी कलाकार आता हिंदी चित्रपटात देखील काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता मराठी अभिनेत्यांनी थेट दाक्षिणात्य चित्रपटात देखील उडी घेतली. नुकताच aho vikramaarka चित्रपटाचा टीजर प्रदर्शित झाला. चाहत्यांचा अफलातून प्रतिसाद या टीजरला पाहायला मिळाला. यामध्ये अभिनेते प्रवीण तरडे या चित्रपटात खलनायकाची भूमिका साकारणार आहेत. तसंच यामध्ये तेजस्विनी पंडित आता मुख्य भूमिकेत दिसणार आहे. अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने आजवर वेगवेगळ्या भूमिकांमधून आपली अभिनयाची छाप पाडली. त्यामुळे प्रत्येक भूमिकेत आपला वेगळा ठसा उमटवणारी अभिनेत्री आता aho vikramaarka या दाक्षिणात्य ॲक्शनपटात महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकणार आहे. मराठीमधील प्रसिद्ध दिग्दर्शक आणि अभिनेते प्रवीण तरडे यांच्या अभिनयाबरोबरच बेधडक व्यक्तिमत्वासाठी देखील ओळखले जातात. धर्मवीर, मुळशी पॅटर्न, सरसेनापती हंबीरराव यांसारख्या चित्रपटातून प्रवीण तरडेंनी अभिनयाची छाप पाडलीच, मात्र आता दाक्षिणात्य चित्रपट सृष्टी गाजवण्यासाठी देखील ते तयार झालेत.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळ्यात मोठी गोष्ट काय केली या मंडळींनी, तर चित्रपट भारतातल्या 5 भाषांमध्ये येतोय, पण त्या चित्रपटामध्ये हिरोचं जे आराध्य दैवत दाखवलं ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातून पार तंजावरपर्यंत संपूर्ण साऊथ बेल्ट छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आहे, शहाजी महाराजांचं कार्य आहे. या चित्रपटाचं वैशिष्ट्य काय असं जर कोणी विचारलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, या चित्रपटाला मातीचा वास आहे. या चित्रपटाला मातीचा वास आहे यासाठी की मातीचं म्हणणं काय असतं, माणसांचं म्हणणं काय असतं आणि मातृत्वाचं म्हणणं काय असतं या चित्रपटामध्ये अत्यंत ताकदीनं आमच्या कोटीगारूंनी दाखवलं. तर कोटीगारू म्हणजे त्यांची बाकी ओळख माहीत नसली तरी सांगतो की राजामौली सरांबरोबर त्यांच्या पहिल्या पिक्चरपासून त्यांचे असोसिएट डिरेक्टर राहिलेले कोटीगारू, बाहुबलीचे असोसिएट डिरेक्टर. आणि या कोटीगारूंनी हा सिनेमा तितक्याच ताकदीनं पेलला, त्यामुळे मी या माणसाचे आभार मानेल आणि या दोघांचे आभार यासाठी मानेल की मी याच्यात विलन आहे. तर माझं ऐकलं त्यांनी आणि विलन विदाऊट दारू, विदाऊट सिगारेट, कारण मी स्वतः निर्व्यसनी आहे, तर मी म्हटलं मी हे प्रमोट करणार नाही.
आणि त्यांनी ते मान्य केलं आणि ते ऐकून विलन दिसेल तुम्हाला कसा असतो. मला तेजस्विनीला एकदा असं ढकलून द्यायचा सीन होता. अरे म्हटलं ती अभिनेत्री म्हणून गोड आहेच, पण ती माणूस म्हणून किती चांगली आहे माहिती आहे का तुम्हाला? तर मी तिला तो म्हटलं नाही सर, वो मारना तो पडेगा सर. आणि मग मी जीवावर उदार होऊन एकदा दिलं तेजस्विनीला ढकलून. त्यामुळं विलन केलाय, राक्षसी वृत्तीचा विलन केलाय, मुळशी पॅटर्न मध्ये पण मी केलाय, पण मला ते नवीन नव्हतं, मी त्याच तालुक्यातनं आलेलो आहे, माझं गावच आहे मुळशी, त्यामुळं तसंच करायचं होतं मला, पण हे काहीतरी वेगळं आहे. या माणसासाठी हा सिनेमा महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने बघा. हा फक्त तेजस्विनी वाढलेला नाही महाराष्ट्रात, हा जन्मलायच पुण्यात, हा पुणेकरच आहे ओरिजिनल. म्हणजे फक्त हा कुणाला टोमणे मारत नाही, कुणाची खेचत नाही, तरी हा बाय बर्थ आणि वृत्तीने पण पुणेकर आहे. आणि त्याच्या पुणेकर असण्याचा मला अभिमान आहे, कारण साऊथचे एवढे मोठे दिग्गज इथं बसरूर सर असतील, अर्को असतील, कोटीगारू असतील, ही सगळी मंडळी साऊथवरनं पुण्यात शूटिंगला यायची. हा म्हटला मी शूटिंग महाराष्ट्रात करणार, या सिनेमाचं शूटिंग मला महाराष्ट्रात करायचंय, ज्या पुण्यात मी जन्मलो त्या पुण्यात करायचंय. तर याची ही जी भावना आहे ना, भावना स्वतःच्या शहराबद्दलची, महाराष्ट्राबद्दलची, या भावनेसाठी देवगिरचा सिनेमा प्रत्येकाने फक्त आणि फक्त थिएटरमध्येच जाऊन पाहायचा, कारण 40 आणि 50 कोटीचा सिनेमा महाराष्ट्रात मराठीत करायचा ही खूप मोठी गोष्ट आहे, आपल्या सिनेमाला पुढे घेऊन जाणारी गोष्ट आहे. त्यामुळे देव समस्त मराठी प्रेक्षकांच्या वतीनं सांगतो, तुझा चित्रपट मराठी प्रेक्षक डोक्यावर घेतील, कारण आम्ही साऊथवर का प्रेम करतो, कारण साऊथची माणसं आपला देव, आपला देश, आपला धर्म, आपली परंपरा ही खूप मोठ्या ताकदीनं मानतात. तू सुद्धा त्याच ताकदीने मानलंय.
या सिनेमातील त्यांचा पहिला लुक प्रेक्षकांच्या समोर आलाय. या चित्रपटात काम केल्यावर तेजस्विनी आपल्या भूमिकेबद्दल असं सांगते की नवीन प्रोजेक्टमध्ये काम करणाऱ्या कलाकारांसाठी एक वेगळं आव्हान असतं. त्यात आपली मातृभाषा नसलेल्या चित्रपटात काम करताना आव्हान थोडं कठीण असतं. केवळ भाषा नव्हे तर व्याकरण सुद्धा समजून घ्यावं लागतं.
तसा प्रॉब्लेम कदाचित त्यांनाही मराठीमध्ये असेल, कारण त्यांना अजिबातच ही लँग्वेज येत नाही. पण आमच्या क्षेत्राची गंमतच ही आहे की आमच्या क्षेत्रामध्ये ना इमोशन्सवरती ही अख्खी इंडस्ट्री, म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टी जेवढी चाललेली आहे ही इमोशन्सवरती चाललेली आहे. आणि हा चित्रपटसुद्धा मराठी, तेलुगू आणि इतर 4 भाषांमध्ये रिलीज होणार आहे. तर तुमची जी कुठली भाषा असेल त्या भाषेमध्ये तुम्ही हा चित्रपट पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करते.
तसं पाहता साऊथचे सर्व कलाकार शिस्तप्रिय आहेत. या चित्रपटात वीरांगना भवानी ही महत्त्वपूर्ण व्यक्तिरेखा ती साकारत आहे. दिग्दर्शक राजामौली यांच्याबरोबर सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलेल्या त्रिकोटी पेटा यांच्या आगामी aho vikramaarka या चित्रपटात अनेक मराठी कलाकार दिसणार आहेत. हा दाक्षिणात्य सिनेमा असला तरी तो मराठीत देखील प्रदर्शित होणार आहे. आता दाक्षिणात्य आणि मराठी कलाकार चित्रपटात काय कमाल करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. aho vikramaarka चित्रपटसृष्टीतील पहिला ब्लॉकबस्टर पॅन इंडिया चित्रपट 6 भाषांमध्ये 30 ऑगस्टला प्रदर्शित होतोय. aho vikramaarka हा पहिला मराठी चित्रपट आहे जो एकाच वेळी मराठी आणि तेलुगू या दोन भाषेत चित्रित झाला आहे.